नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा आपल्याकडे भाजीला काही नसते, अशा वेळेस काय करावे सुचत नसते आणि आपल्याला घाई पण खूप असते आणि पटकन काहीतरी बनवायचेही असते. तर अशा वेळेस तुम्ही ही चटणी नक्कीच ट्राय करू शकता. भाजीलाही मागे पाडेल अशी ही चटणी आहे आणि अगदी कमी साहित्यात कमी वेळेत चमचमीत अशी चटणी आपली तयार होते. या चटणीसोबत तुम्ही दोन चपात्या नक्कीच जास्त खाल, तसेच तुम्ही भाजी खाणंही विसरून जाल आणि सारखी सारखी ही चटणी करून खाल अशी ही चटणी आहे. बघा किती छान अशी चटणी आपली दिसत आहे, तशीच ती चवीलाही एक नंबर झाली होती. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपीसाठी आता आपण सुरुवात करू. यासाठी आपल्याला तवा घ्यायचा आहे. तव्यावर आपण एक वाटी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे खरपूस भाजले की आपली चटणी ही चवीला छान लागते. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचे साल हे काढून घेणार आहोत आणि खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे कुटून घेणार आहोत. शक्यतो तुम्ही हे शेंगदाणे खलबत्त्यामध्येच कुटायचं ट्राय करा आणि जर तुमच्याकडे अतिच घाई असेल किंवा तुमच्याकडे खलबत्ताही नसेल तर तुम्ही मिक्सरला जाडसर फिरवून घेतलं तरीही चालेल. पण या ठिकाणी आपल्याला शेंगदाणे हे जास्त बारीक करायचे नाही, मीडियम असे कुटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला कूट हा तयार झालेला आहे. चटणीसाठी आपण एक मोठा कांदा घेणार आहोत आणि तो अगदी बारीक कट करून घेणार आहोत आणि कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरही आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायची आहेत. कोथिंबीर नसेल नाही घातली तरीही काही हरकत नाही. एका बाउलमध्ये आपण दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आपण यामध्ये घालणार आहोत. कोथिंबीर घालून घेतली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कांद्याला पाणी सुटलं जातं आणि चटणी आपली मस्त ओलसर अशी तयार होते. कांदा हा आपल्याला जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून घ्यायचा आहे. आता आपण चटणीला तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं का आपण यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करणार आहोत. यामध्ये तुम्ही कढीपत्ताही घालू शकता. जिरे मोहरी घालून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही फोडणी आपल्याला चटणीवर ओतून घ्यायची आहे. सुरुवातीला तुम्हाला हे तेल जास्त वाटत असेल पण हे तेल मिक्स केल्यानंतर चटणीला अगदी बरोबर असं होऊन जातं, जास्तही होत नाही आणि अगदी कमी होत नाही.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, आपली चटणीही तयार झालेली आहे. झाली ना अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात बघूनच खावीशी वाटणारी अशी ही चटणी आहे. भाजी तुम्ही यापुढे खाणार नाही अशी ही चटणी तयार होते आणि चवीला तर एक नंबर लागते. मी माझ्या घरामध्ये ट्राय केली होती तर माझ्या मिस्टरांनी यासोबत दोन चपात्या नक्कीच जास्त खाल्ल्या. त्यामुळे तुम्ही ही चटणी नक्कीच करून बघा, चवीला नंबर वन लागणारी आहेत. बघा, गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तर याची चवही दुप्पट होत असते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.